ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय सगळं अरे थोड्या तरी लाज वाटतोय ना जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोडा तरी लाज वाटू यार त्या सारंग बिचारा आपलं घरदार त्यांनी दिला सोडले वाऱ्यावर सोडलंय आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या ते महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला ना तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाळा वेगळी आपण साहेब भेटून बोलू काय बोलायचं तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय हाय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्ले माझी पोलिस स्टेशनला केली कुठे केली के काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्यासारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदाला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदाला फडणवीस सत्तेत आलं आरक्षण दिलं काय केलं जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे चाकण मावाच्या बाजूला चाकण मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का त्यांनी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या जीवन तिकीट घ्या घरा घ्या बाटल्यावर कसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळ्यात घेऊन गाठील मी पण पुण्यासाठी मी पण पुण्यासाठी

Manikchand Oxerich, proudly Indian.